सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. विलासराव जगताप यांनी या कारणावरून संजय काका यांचा प्रचार केला नसल्याचा मोठा खुलासा सरदार पाटील. जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे यांनी जत येथे सुरू केलेल्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शनिवारी झाले. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक सरदार पाटील यांनी माजी आमदार विलासराव जगताप यांनी माजी खासदार संजय काका पाटील यांचा प्रचार कोणत्या कारणाने केला नसल्याचा खुलासा केला. चला तर मग पाहूया सरदार पाटील काय म्हणाले.
बऱ्याच जणांनी भाजपचे कार्यकर्ते होते, बरेच जण आम्ही जमदाडे साहेबांच्या माध्यमातून, मी असेल, युवराज निकम असेल, सगळेजण आम्ही त्यांच्या माध्यमातून संजय काकांचं काम करत होतो. बरेच जणांची भूमिका यायची की नाही जगताप साहेब चुकीचं करायला लागलेत, जगताप साहेब चुकीचं करायला लागलेत. साहेबांना आम्हालाही तसंच वाटायचं. पण दोन हजार एकोणीसचा विधानसभेचा त्यांच्या माध्यमातला मी एक छोटासा कार्यकर्ता होतो. ज्यावेळेला जगताप साहेबांना तिकीट मिळालं त्यावेळेला मग बऱ्याचशा नेते मंडळींनी विरोध केला. आम्ही ताकदीने तिथं राहिलो, जग साहेबांच्या सोबत राहिलो, ताकदीनं लढलो, साहेबांची हार झाली. पण इलेक्शनच्या दोन चार दिवस पहिलं मतदान दोन हजार एकोणीसला दोन चार दिवस पहिलं संजय काकांची जबाबदारी जगताप साहेबांनी माझ्याकडे दिली होती. विविध भागामध्ये, त्यामध्ये बेळूरची सभा असेल, शेगावची सभा असेल, जाडरबोबलाची सभा असेल आणि माडग्याची सभा असेल, या चार ठिकाणी संजय काका गेले पाहिजे. सरदार, ते तुझ्याकडे नियोजन आहे आणि ती जबाबदारी तू पाळायची, पूर्ण करायची आहे. आम्ही संजय काकांना वारंवार फोन करायचो, काका तुम्ही आलो पाहिजे, एक नाही तर राहू द्या, कमीत कमी बेळूला तर येऊन जावा, त्या पाठीमागच्या तुमच्या माध्यमातून थोडं पाणी गेले, लोकांचा फरक पडल. काकांनी दुर्लक्ष केलं. काही नेते मंडळी तालुक्यातली होती, त्यांनी सुद्धा वेगळी चूल मांडली. आळणी डॉक्टरांच्या माध्यमातून तिसरी आघाडी तयार झाली आणि तिथं जगताप साहेबांचा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर हा साहेबांना वारंवार आम्ही त्यावेळेला सुद्धा आमची एक पंधरा दिवस चर्चा झाली आणि साहेब त्यावेळेला साहेबांनी ठरवलं होतं. कारण मला आठवतंय की मी आणि जगताप साहेब आम्ही सांगलीला गेलो होतो पाटील साहेब, आणि तिथं तिथं भावे साहेबांचं ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये दोन हजार एकोणीस डिसेंबरला बैठक झाली होती साहेबांची विशाल पाटलांच्या सोबत. आणि त्या बैठकीत ठरलं होतं, साहेब त्यावेळेला बोलले होते, विशाल तुला पक्षाचं तिकीट मिळत नसेल तर बघ वसंतदादा विकास आघाडी तयार कर, पण दोन हजार चोवीस ची खासदारकी तुला लढायची आणि त्यावेळेला मी तुझा ओपन प्रचार करणार आहे. आणि त्यामुळे जगताप साहेबांनी आज ओपन पाठिंबा दिला, अपक्ष म्हणून जिल्ह्यात खासदार निवडून आला. म्हणजे काय घडू शकतं, जगताप साहेब करू शकतात, जमदाडे साहेब आपणालाही अंदाज आहे.